श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर उद्या आहे हनुमान जयंती. तर आपल्यावरती आणि आपल्या घरावरती हनुमानाची कृपा राहावी यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. दरवर्षी आपण पवनपुत्र हनुमानाची जयंती ही किंवा जन्मोत्सव हा चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरा करत असतो. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला होता. हनुमानाच्या वाढदिवसाला जयंती न म्हणता आपण जन्मोत्सव म्हटलं पाहिजे. कारण का? कारण बजरंगबली जे आहेत तर ते अमर आहेत. या जगात नसलेल्या व्यक्तींसाठी आपण जयंती शब्द वापरत असतो, पण बजरंगबली चिरंजीव आहेत, तर त्यामुळे आपण त्यांच्यासाठी जन्मोत्सव हा शब्द वापरत असतो. तर उद्या आपल्याला हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी, मारुतीरायाला प्रसन्न करण्यासाठी दिव्याचा एक उपाय करायचा आहे. ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये दिवे लावत असतो बघा, तर त्या दिव्यामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते तर त्या सकारात्मक ऊर्जेमुळे माता लक्ष्मी ही आपोआपच आपल्याकडे आकर्षित होत असते. आता तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये चैत्र पौर्णिमेची जी कुलदेवीची सेवा आहे तर ती कशा पद्धतीने करायचं त्याचा एक व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तो जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. तोही उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर छान छान उपाय टाकलेले आहेत, ते सर्व उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर रुईच्या पानांची माळ जी असते तर ती अर्पण करायची आहे. लवंगा अर्पण करायच्या आहेत. बुंदीचा लाडू अर्पण करायचा आहे. बेसनाचे लाडू अर्पण करायचे आहे. मोतीचूरचा लाडू तुम्हाला शक्य असेल तर अर्पण करा. गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर तुमच्याकडे लाल किंवा केशरी रंग रंगाचे जर ध्वजा म्हणजेच जर झेंडा असेल तर तो आवर्जून तुम्हाला मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. मारुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आणि हनुमानाला बघा, आपल्या स्वतःचं नाव घेतल्यापेक्षा प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घेणं हे अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे शक्य झाले तर तुम्हाला ओम रामदूताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला उद्या सकाळीच हा असा हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला गव्हाच्या पिठाचा तयार करून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा तयार केल्यानंतर प्रथम आता तुम्ही जे पीठ मळणार आहात तर त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, तर फक्त तुम्हाला हळद टाकून ते पीठ मळायचं आहे आणि त्याचा छानसा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये हा दिवा तुम्हाला चौमुखी म्हणजे चार वाती, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अशा चार दिशेला चार वाती टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला चमेलीचं तेल टाकायचं आहे. चमेलीचंच तेल शक्यतो करून टाका, नसेल तर मोहरीचं तेल टाका. आता हे दोन्ही जे तेल आहे तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं बघा, तर त्या दुकानामध्ये तुम्हाला हे दोन्ही तेल मिळून जातील. उद्या चमेलीच्या तेलाला प्रचंड महत्त्व आहे. इतर वेळेस आपण वापरत नाही, पण उद्याच्या दिवस एक छोटी वीस रुपयाची बॉटल मिळते. वीस रुपये आपण खर्च नक्कीच करू शकतो. तर ती छोटी वीस रुपयाची बॉटल आणून त्या दिव्यामध्ये तुम्हाला चमेलीचं तेल टाकायचं आहे आणि थोडासा शेंदूर, जो केशरी रंगाचा शेंदूर असतो बघा, तर तो आणून तो चमेलीच्या तेलामध्ये थोडासा मिक्स करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा आणि तो शेंदूर जो आहे तर ते घेऊन तुम्हाला मारुती रायाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. एक विड्याचं पानसुद्धा तुम्हाला लागणार आहे आणि एक लवंग लागणार आहे. तर आता प्रथम तुम्हाला जो शेंदूर आहे तर तो मारुती रायाला अर्पण करायचा आहे. स्त्रियांनी मारुती रायाला स्पर्श करायचा नाही, हा उपाय पुरुषांनी करायचा आहे. सोबत जर तुमच्या स्त्रिया जर गेल्या उपाय करण्यासाठी तर सोबत जर तुमचा मुलगा असेल तर मुलाला सांगा, नाहीतर तिथे जे पुजारी वगैरे असतात तर त्यांना जरी सांगितलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे तुम्हाला हा सेंदूर अर्पण केल्यानंतर आता हा जो दिव्याचा उपाय आहे तर हा पुरुष पण करू शकतात किंवा स्त्रिया पण करू शकतात. त्यानंतर जे विड्याचं पान घेतलेलं आहे त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला जी लवंग आहे घेतलेली आपण ती टाकायची आहे आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला मारुतीरायाच्या चरणांजवळ अर्पण करायचा आहे. आणि तिथे बसून तुम्हाला हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालीसाचं शक्य झालं तर तीन वेळेस पठण करायचं आहे, नाही नाही शक्य होत तर एकदा तरी आवर्जून करायचं आहे. आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे त्या दिव्याकडे बघून तुम्हाला हनुमानाला सांगायची आहे. कितीही कठीण इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला त्या मारुती रायाला सांगायची आहे. एकच इच्छा सांगायची जेणेकरून ती लवकरात लवकर आपली पूर्ण होईल. आणि त्यानंतर आता हा जो मंत्र सांगत आहे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थितपणे ऐका. ओम श्री हनुमते नमः. ओम ऐं ह्रीं हनुमते श्री रामदूताय नमः. ओम आंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात. तर ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर ह्या ह्या मंत्राचं तुम्ही सात वेळेस पठण करायचं आहे. हा मंत्र तुम्ही पेपरवरती वगैरे लिहून घ्या आणि त्यानंतर तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जाऊन हा मंत्र म्हणा, किंवा मग हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर हा व्हिडिओ थोडासा मागे पुढे करून तुम्ही हा मंत्र ऐकू शकतात आणि तुम्ही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो दिव्याकडे बघून म्हणायचा आहे हनुमान चालीसाचं पठण झाल्यानंतर.
तर ह्या दोन सेवा तुम्हाला तिथे रुजू करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्ही बघा, जीवनामध्ये कितीही दारिद्र्य, नकारात्मकता, करणी दोष, वाईट बाधा किंवा अनेक ज्या प्रकारचे दोष तुम्हाला जाणवत आहे, तर त्यातून जर आपली सुटका होणार असेल तर तो फक्त उद्याचाच दिवस आहे. होईल तेवढे हनुमानाचे उपाय करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक उपाय हा खूप प्रभावी आणि रामबाण आहे. तर नक्की तुम्ही हे जे उपाय आहे ते करा, नक्कीच तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. त्यानंतर मग आपल्याला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आणि परत आपल्याला आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घरामध्ये सुद्धा तुम्हाला होईल तेवढ्या वेळेस उद्या हनुमान चालीसाचं पठण करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य तर श्रवण तरी करा. तर नक्की हा जो उपाय आहे दिव्याचा करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.